Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी दीपक यादव, राहणार सोबा ऑप्टिमा, सिंहगड रोड येथे. सिंहगड रोड म्हटले की पूर्वी समोर यायचा तो शांत रम्य निसर्गाने पुरेपूर भरलेला परिसर आणि रस्त्यालगतची हिरवीगार झाडे. परंतु आता जर सिंहगड रोड म्हटले तर गर्दीने खचाखच भरलेले रस्ते, त्यात अडकलेले सामान्य नागरिक, अडकलेले ॲम्ब्युलन्स आणि नुसता गोंधळ आणि गोंगाट. जवळजवळ प्रत्येक रस्त्याची आजची ही अवस्था अशीच आहे. तसं बघितलं तर सिंहगड रोडला जो रस्ता जनता वसाहतीकडने सिंहगडकडे जातो तर जवळजवळ ह्या रस्त्याला फुटपाथ नाही आणि जिथे जो आहे तो बऱ्याच इतर कारणांनी व्यापलेला असतो. अखंड असा फुटपाथ नाहीच. काही ठिकाणी तर हिंगण्याच्या पुढे जी काही दुकानं आहेत रस्त्यालगत त्यांच्या तर पायऱ्या डायरेक्ट रस्त्यावर उतरतात. तर असा हा फुटपाथ नसलेल्या रस्त्याची अवस्था गंगाधाम गंगा भाग्योदय society चा जो मुख्य चौक आहे तिथे तर फार दयनीय आहे. इथे रहिवाशांची संख्या जास्त आहे, कारण ज्या नवीन काही society झाल्या आहेत, त्यामुळे येथील बरेच लोक हे काही कारणानिमित्त या फुटपाथचा या रस्त्यावरती येतात आणि फुटपाथचा उपयोग त्यांना करावा लागतो. परंतु इथल्या फुटपाथवरील अर्ध्याच्या पेक्षा जास्त फुटपाथवरील पेविंग ब्लॉक हे निघालेले आहेत. काही ठिकाणी खड्डे पडलेले आहेत, काही ठिकाणी फुटपाथ जाणून बुजून बंद केले आहेत फ्लेक्स बोर्ड लावून वगैरे. फुटपाथवर जेथे आधी येथे एक PMTचा बस स्टॉप होता, ज्याला गंगा भाग्योदय चौक स्टॉप असं सांगायचे लोक, बसमधून प्रवासी जे प्रवास करायचे ते, तिथला बस स्टॉप काढल्यानंतर काढून टाकला आणि तिथे पण आता नवीन हातगाड्या लावलेल्या आहेत आणि याच फुटपाथवर परत लोकांना बसण्यासाठी स्टूलही टाकले आहेत. फुलपरीसमोर चा जो काही एरिया आहे, जे स्वीट मार्ट आहे, तिथे काही इडलीचे पीठ विकण्याचा व्यवसाय केला जातो, त्याचाही बराच पसारा हा फुटपाथवर आलेला आहे. ते घेणारे लोकही फुटपाथवरच उभे असतात. नंतर ह्याच फुटपाथला लागून हवेचे पंक्चरचे दुकान आहेत, त्यांच्या गाड्या ज्या येतात त्याही फुटपाथवरच लागलेल्या असतात. फळवाले, फळांच्या गाड्या मीन्स फुलवाले, फुगेवाले, ज्यूसवाले आणि असे बरेच कोपरेचे असे आहेत फुटपाथचे की हे या लोकांनी व्यापलेले आहेत. आणि ज्यामुळे काय होतं की जे ट्रॅफिक आहे ते पूर्ण या लोकांमुळे जाम होते. रस्त्यांवर फुटपाथवर पानाची टपऱ्या तर कोपऱ्या कोपऱ्यात आहेत, सर्व रस्ते रंगीत झालेले आहेत आणि कमालीची अस्वच्छता आणि दुर्गंध येते, चालताना येतो. तसेच ह्या टपऱ्यांवरती जे काही घरगुती गॅसचे सिलेंडर जे आहेत छोट्या प्रमाणात वापरतात, तर ते सुद्धा सुरक्षेच्या दृष्टीने बरोबर नाही, असुरक्षित आहेत थोडक्यात ते. तर माझी प्रशासनाला, महापालिकेला, त्याच्यानंतर अतिक्रमण अधिकारी असतील, Police असतील, या सर्वांना एकच विनंती आहे की नागरिकांचा कररूपी जो काही पैसा येतो आहे तो अशा ठिकाणी लावला जातो फुटपाथ नवीन बांधण्यासाठी, आणि महापालिकेचे आणि बाकीच्यांचे जे काही अधिकारी आहेत, अधिकारी वर्ग, कर्मचारी वर्ग यांचं वेतन याच्यातून सगळं जात असतं. तर त्याचा खरंच उपयोग दोघांना व्हावा, कारण फुटपाथ जे बांधले जातात कररूपी पैशातून त्याच्यावरती इतर लोक बसतात. त्यांना जे बसवणारे लोक आहेत, जे अनधिकृतपणे त्यांना परवानगी देणारे लोक आहेत, त्यांच्याकडून काहीतरी मोबदला घेत असतील आणि त्यांना परवानगी देणारे लोक आहेत त्यांच्याकडून काहीतरी मोबदला घेत असतील आणि त्यांना देतात. पण त्रास कोणाला होतो तर सामान्य नागरिकाला. त्याला चालण्यासाठी फुटपाथ नाही, जे आहेत ते पूर्ण उखडलेले आहेत, बस स्टॉपला थांबा नाही आहे, आहे ते बस स्टॉप काढले जातात. दररोज एक नवीन कोणतरी फेरीवाला येऊन गाडी लावतो, आपण लोक शांतपणे ते बघत राहतो. तर ह्या अधिकाऱ्यांनी खरंच आठवड्यातनं एकदा गस्त घालावी नवीन फेरीवाल्यांना, त्यामुळं ते नवीन फेरीवाले जे आहेत त्यांना अटकाव करता येईल, जुने फेरीवाले जे आहेत त्यांना त्यांचा पसारा जास्त वाढवून देता येणार नाही. तर हे होऊ शकतं फक्त आठवड्यातनं एकदा सर्वांनी मिळून इथे गस्त घातली पाहिजे, नागरिकांचा सहभागही यात घेतला जाऊ शकतो. तर माझी खरंच हात जोडून विनंती आहे की आपला जो काही आपण म्हणतो की भारत देश पूर्ण आपण स्वच्छता करणार, गाडगे महाराज अभियान चालवणार आणि स्वच्छता मोहीम राबवणार, तर प्रत्येक विभागात असं काम सुरू करायला काही हरकत नाही, तरच आपला परिसर स्वच्छ राहील. बघा हे करता येतं आहे का, आणि मला नक्की खात्री आहे की याच्यावरती काहीतरी ॲक्शन घेतली जाईल. TV10च्या माध्यमातून मी आधी इतर बऱ्याच समस्या मांडलेल्या आहेत आणि त्याचा योग्य परिणामही झाला आहे, बऱ्याच कारवाई झालेल्या आहेत. त्यामुळं TV10चे खूप खूप धन्यवाद.
मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे खाली कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.
If you like the video, do like, comment, share and subscribe.